PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
फॅमिली सगळी राव ना, काय बसा ना, फॅमिली सगळी राव.
बरोबर मरे?
बसता आमी, फॅमिली सगळी राव.
तर मातशी सगळ्यांनी आपय, एक ग्रुप फोटो घेऊया सगळे. सगळे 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 असंच राहा रे तुम्ही. आता
डेकोरेशन म्हणल्यार पळोवपाक गेल्यार लायव्ह गोमंतक टीव्ही, सगळ्या टीव्हीचेर.
हय हय गो, आसता खरेंच गो, फकाणां न्ही गो, खरेंच.
आमी इल्लेशे महोत्सव.
हय.
कोण मातशें कोणी तयार
कितें कितें वापरला?
ग्रॅज्युएट
कितें कितें लागले तुका, कितले दीस लागले, कितले पयलीं तुमी अरेंजमेंट करता?
ग्रॅज्युएट
ते सगळें सांग. हय तर. इलाज करता. हय, आनी कितें? अशी राव बाई, तू फुडें राव, तूं भाभी, तूं अशी राव मागीर.
फोन
हो पप्पा, झाली तयारी?
हय, झाली रे.
Eco friendly.
आणि फक्त इको फ्रेंडली. रायसागेर कसले केला?
थर्मोकॉलाचे ते थर्माकोलचा आणि पेंट मारला.
बरें उडयलें.
साईशा शांताराम शेटये.
तुमी अंदू जे डेकोरेशन केला पळय, ताका कितले दीस लागले आनी कसले साहित्य यूज केला?
आमकां एक म्हयनो लागलो हे डेकोरेशन करपाक. सगळ्यांनी आमकां हेल्प केली. आमी जितली आसा 18 जाणां, तितल्यांनी हे डेकोरेशन केलें. आमकां हे द्रोणे लागले, पत्रावळी लागले आनी तेका सुतली लागली, बांबूज लागले, ते आमकां त्या काकान दिले. आनी आमी हे सगळे मेळोवन रातभर अशें कंप्लीट बी केले.
आनी आमी वर्साच्या वर्सा आतां इको फ्रेंडली करतले अशें आमी हें केलां.
कितला गेल्या वर्सा कितें केल्लें?
गेल्या वर्सा आमी चुट्टांचे केल्ले.
सुट्टांचे केल्ले. आतां हे डेकोरेशन करता पळय, आतां फुडल्या वर्सा कितें करतले ते केन्ना चिंत्ता तुमी?
आमी 3 म्हयन्या पयलीं.
3 म्हयन्या पयलीं चिंत्ता.
तीन चार म्हयन्या पयलीं.
ओके.
तशी आमकां तयारी करची पडटा न्हू, मागीर आमी तयारी करता.
ओके, येस. आनी कोण उलय? बाबा, आतां तुमचे हे गणपती कितली वर्सां जाली आसतली पुर्वजांची?
कमीत कमी दोन पिढी झाले आमचे.
दोन पिढी जाली.
दोन तीन पिढी झाले.
पयलींची चवथ आनी आतांची चवथ कसो फरक दिसता तुमकां? पयलीं म्हागराय तर तितली नासली, आतां सगळी कडेन महागाई वाडलेली आसा. आतां भुरगे इको फ्रेंडली अशे करतात आनी काही जण खंय तरी प्लास्टर ऑफ पॅरीसचे मुर्त्यो हाडटात आनी प्लास्टीक जे बाजारान मेळटा तेचें डेकोरेशन करतात. तेचेर तुमचें कितें म्हणणें? त्या काळान उपलब्ध आसले काय नासले?
त्या काळान प्लास्टीक पॅरीसचे नासले, पण आमी पयले पासून आमची हे मातीचीच गणपती आहा. आमी प्लास्टर ऑफ पॅरीस वापरना.
ओके. तेन्ना चवथ साजरी करतना काय अडचणी येताले?
ना.
कांयच अडचण ना?
कांयच अडचण ना.
ओके. आतां गणपती कितले दीस आसता तुमचो?
आमचो वार्षिक 5 दिवस आसता.
5 दीस. डेकोरेशन केलें म्हणजे आतां प्रत्येक घराघरांनी डेकोरेशन आसता. काही लोक डेकोरेशन करिना, पूण एखाद्या घरान जर डेकोरेशन केलें जाल्यार पळोवपाक येता. मागीर तुमी तहे एक दोन दीस वाडयतात गणपती?
ना ना, आमी वाडयना, कित्याक सब कंप्लीट वाड्या वयले आमचे गांवचे पांचच दिवस आसतात.
Okay, yes, thank you.